महाराष्ट्र पोलीस के सम्मान में जय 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 भवानी, जय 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 शिवाजी. प्रभु सियावर रामचंद्र की जय, पवन सुत हनुमान की जय,
शिवाजी महाराज की जय श्रीराम,
जय, जय श्रीराम.
छत्रपती शिवाजी महाराज की जय, छत्रपती संभाजी महाराज की जय, जय श्रीराम,
जय श्रीराम. महाराष्ट्र पोलीस के सम्मान में
सकल हिंदू समाज मैदान में.
शासन स्तरापर्यंत पोहोचवावी आणि यांच्यावरती देशद्रोहाचा खटला दाखल करा. जो हल्ला झाला त्या हल्ल्यात कुठेही त्यांना माफी देण्यात येऊ नये, कसूर करण्यात येऊ नये. आणि त्यातली त्यात एका महिला अधिकाऱ्यावरती जो हात टाकण्यात आला तर तो कदापिही पोलिसांनी इथं असो किंवा कुठेही असो तो कुठेही सहन करू नये. कारवाई करण्यात येईल. आपल्या समर्थनार्थ सकल हिंदू समाज हा नेहमी आपल्या पाठीशी उभा राहील.
नागपूरमध्ये जी घटना घडली, नागपूरमध्ये त्या जिहादी प्रवृत्तीच्या लोकांनी काही हिंदू घरांवर मुद्दामून टार्गेट करून दगडफेक केली, गाड्या जाळल्या. तसेच त्या हिंदू समाजासाठी जे पोलीस पुढं आले त्यांच्या संरक्षणासाठी, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी हल्ला केला. DCP लेवलचे पोलीस होते, त्यांच्यावर सुद्धा त्यांनी हल्ला केला आणि महिला पोलीस होता त्यांचाही त्यांनी विनयभंग करायचा प्रयत्न केला. तर अशी जी घटना घडली, ही अशी घटना घडू नये आणि पोलिसांच्या समर्थनार्थ सकल हिंदू समाजाच्या वतीने आज आम्ही शिर्डी येथे निवेदन दिलेलं आहे की पोलिसांच्या पाठीमागे हा सकल हिंदू समाज खंबीरपणे त्यांच्या पाठीमागे उभा राहिलेला आहे. आणि या जिहादी लोकांनी जे हिंदू समाजावर, पोलिसांवर जो हमला केलेला आहे किंवा ज्या जे जिहादी प्रवृत्ती यांच्यातून ते दिसून आलेली आहे, तर ही वेळीच ठेचावी, त्यांच्यावर देशद्रोहाचा गुन्हा दाखल करावा, जेणेकरून त्यांनी परत ही अशी घटना घडली नाही पाहिजे. तर यासाठी सकल हिंदू समाजाने जागृत होऊन मोठ्या प्रमाणावर पोलिसांना समर्थन द्यावे. आता तर दिलेलेच आहे, पण इथून पुढच्या काळात पण पोलिसांच्या पाठीमागं सकल हिंदू समाज मोठ्या प्रमाणावर उभा राहणार आहे. आणि नागपूर हे महाराष्ट्राचे मुख्यमंत्री आणि गृहमंत्री देवेंद्र फडणवीस यांचं मतदारसंघ किंवा गाव आहे. तर मुख्यमंत्र्यांनी सुद्धा आता काय केलं पाहिजे का, कठोरात कठोर कारवाई करून अशी प्रवृत्ती परत जागृत होणार नाही याचा दिलासा सर्व महाराष्ट्राला त्यांनी दिला पाहिजे. ही फक्त नागपूरपुरती मर्यादित नाही ही गोष्ट, ही सर्व महाराष्ट्रासाठीच गरजेचे आहे. तर आमचं म्हणणं एवढंच आहे का त्यांच्यावर कठोर कठोर कारवाई करून देशद्रोहाचे गुन्हे दाखल करून मोठीच मोठी शिक्षा त्यांना व्हावी.
आज या ठिकाणी आम्ही नागपूरमध्ये जो काही हिंदू घरांवर जाणीवपूर्वक हल्ला झाला व त्या ठिकाणी पोलीस प्रशासनावरही हल्ला करण्यात आला, तर या गोष्टीचा निषेध करण्यासाठी शिर्डी परिसरातील हिंदू एकत्र येऊन आम्ही हा निवेदन देत आहोत की ज्या प्रवृत्तीने त्या ठिकाणी टार्गेट करून हिंदू घरांवरच हल्ला केला आणि पोलिसांवरच हल्ला केला, अशी जी काही मानसिकता असणारे लोक आहेत, ह्या लोकांवर कठोर कारवाई व्हावी आणि देश हा कायद्याने चालवावा ही आमची सगळ्यांची मागणी आहे. ज्यांना काही रितसर कंप्लेंट द्यायची होती त्यांनी त्या पद्धतीने जाणं अपेक्षित होतं, परंतु प्लॅन करून हिंदू घरांना टार्गेट केलं गेलं, त्या ठिकाणी पोलिसांवरही हल्ला करण्यात आला. तर ह्या सगळ्या गोष्टीच्या निषेधार्थ आज आम्ही या ठिकाणी निवेदन देत आहोत. ही आमची मागणी आहे की अशी प्रवृत्ती लवकरात लवकर महाराष्ट्रातून संपवावी आणि इथं कायदा सुव्यवस्था व्यवस्थित सुरळीत पार पाडावी, ही नम्र विनंती.